नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया विनंती आहे की या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. आज खरं म्हणजे 22 जुलै 2024 या दिवशी बीडमध्ये <clears throat> ज्ञानराधा पतसंस्थाच्या संदर्भाने अनेक घडामोडी घडलेल्या आहेत आणि काही अपडेट आपल्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी आत्ता समोर आहे किंवा हा व्हिडिओ बनवत आहे. आज 22 जुलै 2024 या दिवशी खरं म्हणजे बीडमध्ये एका मोर्चाचं आणि रास्ता रोकोचं आंदोलन जे आयोजित केलेलं होतं, ज्याचं नेतृत्व सचिनजी उबाळे यांनी केलेलं होतं आणि त्यांच्या माध्यमातून हजारो ठेवीदार आज पुन्हा एकदा बीडमध्ये दाखल झालेले होते आणि बीडमध्ये त्यांचं आंदोलन होणार होतं. <clears throat> सकाळपासून मला असं वाटतं की जिल्ह्यातून त्याचबरोबर जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा अनेक ठेवीदार बीडमध्ये आले. त्यांनी सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज चौक या परिसरामध्ये ते जमले आणि त्याच्यानंतर हे आंदोलन खरं म्हणजे दुसऱ्या एका चौकामध्ये घडलं, त्या ठिकाणी शिफ्ट झालं. तो चौक होता अण्णाभाऊ साठे चौक, जो बीडमधला प्रमुख एरिया आहे, स्टँडच्या समोरचा, स्टँडच्या बाजूचा. त्या ठिकाणी हे ठेवीदार जमले. हजारोंच्या संख्येने हे ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्याचं जे नेतृत्व होतं ते अर्थात सचिन उबाळे यांच्याकडे होतं आणि ते ठेवीदारांना सूचना देत होते. ठेवीदार खूप मोठ्या प्रमाणात आक्रमक होते, मोठमोठ्याने घोषणा चालू होत्या आणि ठेवीदारांचा आक्रोश खऱ्या अर्थाने आज पुन्हा एकदा बीडमध्ये बघायला मिळाला. त्या ठिकाणी सर्व ठेवीदार रस्त्यावरती बसले आणि त्या ठिकाणी त्यांनी रास्ता रोको करण्याचा प्रयत्न केला. बराच वेळ हा राडा चालला, त्यांनी त्या ठिकाणी रास्ता रोको केला. हजारो ठेवीदार त्यामध्ये उपस्थित होते. अशा पद्धतीची एक अपडेट आज आलेली आहे. आणि हा जो रास्ता रोको आहे तो अर्थात पैसे मिळावेत, ठेवी मिळाव्यात यासाठी आहे. कुटे अर्थात पोलिसांच्या ताब्यामध्ये आहेत. गेल्या एक महिन्यापेक्षा जास्त कालावधीपासून कुटे हे पोलिसांच्या ताब्यात आहेत. त्यांचे काही साथीदारही आतमध्ये आहेत. कुटेंच्या पत्नी मात्र बाहेर आहेत. आणि एकूण जर सगळी परिस्थिती जर बघितली तर सर्व ज्या पतसंस्था आहेत किंवा सर्व ज्या शाखा आहेत त्या सर्व शाखा बंद आहेत, व्यवहार ठप्प आहेत. पैसे देण्याची कुठलीही सोय आता उपलब्ध नाही. आणि पैसे कशा पद्धतीने उपलब्ध होऊ शकतील तर 2 दिवसापूर्वी एक कॉल रेकॉर्डिंग एक व्हायरल झालेली होती, ज्यामध्ये राजेश टोपे आणि आनंद झा हे केंद्रीय सचिव आहेत, यांच्या दोघांमधला संवाद समोर आलेला होता आणि त्यांनी पैसे कसे देता येतील तरी कुटेंच्या ज्या काही संपत्ती उपलब्ध आहेत, ज्याची कागदपत्र आत्ता पोलिसांकडे जमा आहेत, त्याच संपत्ती विकून किंवा त्याचा लिलाव करून काही रक्कम गोळा करून त्या ठेवीदारांना आपल्याला देता येतील, अशाच पद्धतीचा संवाद त्या ऑडिओ क्लिपमध्ये आपल्या समोर आलेला आहे.
आता अशा पद्धतीनं जर करायचं असेल तर मग मला असं वाटतं की हा प्रश्न खरं म्हणजे बीडमध्ये आत्ता चालू आहे किंवा जे काही आंदोलन चालू आहे त्याचा फायदा होईल, निश्चित होईल. सरकारचं लक्ष या प्रश्नाकडे येईल. सरकारी जे लोक आहेत, जे काही मंत्री असतील किंवा काही आमदार असतील, खासदार असतील, यांचं लक्ष याकडे निश्चितपणाने येईल. ते जास्त गांभीर्याने या प्रश्नाकडे बघतील आणि हा प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतील. हा जरी मुद्दा खरा असला तरी हा प्रश्न खऱ्या अर्थाने कुठे सुटणार आहे, तर त्याचं एक उत्तर असं आहे की हा प्रश्न केंद्रीय रजिस्ट्रार किंवा केंद्रीय निबंधक यांच्याकडे सुटणार आहे. आणि ज्या पद्धतीने राजेश टोपे प्रयत्न करत आहेत, त्यांनी जो कॉल केला, त्यांच्याशी ते बोलले, केंद्रीय सचिवांशी बोलले आणि काही अपडेट घेण्याचा प्रयत्न केला किंवा या ठिकाणची माहिती देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. तो प्रयत्न असं मला असं वाटतं की ती दिशा कदाचित योग्य आहे असं मी म्हणेन आणि त्या दिशेने पुढं जाण्याचा प्रयत्न करायला हवा. या ठिकाणी जे आंदोलन चालू आहे ते योग्यच आहे, त्याला मी चूक म्हणत नाही, परंतु त्याही पलीकडे जाऊन खऱ्या अर्थाने या आंदोलनाच्या संपूर्ण आंदोलनाची दिशा ही कुठल्या पद्धतीनं असायला हवी, तर ती केंद्रीय रजिस्ट्रार यांच्याकडे असायला हवी. आणि या जिल्ह्यातील त्याचबरोबर या राज्यातील जी लोकं केंद्रामध्ये काम करत आहेत, म्हणजे काही केंद्रीय मंत्री असतील, खासदार असतील आणि ज्यांचा केंद्राशी संपर्क आहे किंवा त्यांचं येणं जाणं आहे किंवा जी केंद्र सरकारमध्ये कुठल्या ना कुठल्या तरी पदावरती काम करत आहेत, अशी लोकं हा प्रश्न जास्त सहजपणे सोडू शकतील. त्यांनी यामध्ये पुढाकार घेणं अत्यंत आवश्यक आहे. कारण आपण बघितलं की विधानसभेमध्ये हा प्रश्न पोहोचलेला होता, परंतु विधानसभेमध्ये जे संबंधित खात्याचे जे मंत्री होते त्यांनी हे स्पष्ट केलेलं होतं की हा प्रश्न राज्य सरकारचा नाही, राज्य सरकार किंवा विधानसभेमध्ये हा प्रश्न सुटणार नाही, हा प्रश्न केंद्रीय रजिस्ट्रार यांच्याकडे आहे, सेंट्रल रजिस्ट्रार यांच्याकडे आहे. आणि तो प्रश्न जर सोडायचा असला तर तुम्हाला अर्थात केंद्रापर्यंत जावं लागेल, केंद्रीय लोक सरकारमध्ये जी लोकं काम करत आहेत त्यांच्याकडे जावं लागेल आणि त्यांच्याकडे जाऊन हा प्रश्न सोडावा लागेल. मला असं वाटतं की 2 दिवसापूर्वी जी ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आणि त्याच्यामध्ये जे राजेश टोपे जे भूमिका घेत आहेत ती अधिक योग्य आहे आणि राजेश टोपेंना जास्त सपोर्ट करून, त्यांना आग्रह करून या प्रश्नामध्ये अधिक पुढे जाण्यासाठी सगळ्यांनी एक विनंती करायला हवी, त्यांच्याकडे जास्त आग्रह करायला हवा आणि त्यांच्या माध्यमातून हे सगळं प्रकरण खरं म्हणजे एखादी टीम केंद्रीय जे निबंधक आहेत किंवा सेंट्रल रजिस्ट्रार आहेत त्यांच्याकडे एखादी टीम आपली जायला हवी. हे सगळे जे ठेवेदार आहेत त्यांचं काय म्हणणं आहे, कशा पद्धतीनं आहे, त्यांच्यापर्यंत जायला हवं. त्यांचं केंद्रीय रजिस्ट्रार यांच्याकडे नेमकी कुठली आत्तापर्यंत माहिती उपलब्ध झालेली आहे, त्यांना अजून काही माहिती उपलब्ध आहे का, आणि जी जर ती उपलब्ध करून द्यायची असेल तर त्या टीमने ही माहिती त्यांना उपलब्ध करून द्यायला हवी आणि त्यांनी काहीतरी लवकरात लवकर ॲक्शन घ्यावी यासाठी आग्रह करायला हवा. यासाठी खरं म्हणजे एकतर तुम्हाला राजेश टोपे मदत करू शकतात निश्चितपणाने, त्याचबरोबर केंद्र स्तरावर जी लोकं कामं करतात त्यांच्याही कुणाचा तरी पुढाकार समोर यायला हवा, त्यांच्याकडेही तुम्ही जायला हवं.
मी परत एकदा स्पष्ट करतो की जे आंदोलन आज बीडमध्ये झालं ते योग्यच होतं. ज्या पद्धतीनं तुम्ही रस्त्यावर येऊन आंदोलन करत आहात ते योग्यच आहे, त्याला कुणीही चूक म्हणणार नाही. परंतु एका बाजूला जेव्हा रस्त्यावरती तुम्ही आंदोलन करत आहात त्याचबरोबर ज्या ठिकाणी प्रश्न सुटणार आहे त्या ठिकाणी सुद्धा, त्या दप्तरी सुद्धा, त्या ऑफिसच्या समोर सुद्धा तुमचा प्रश्न गेला पाहिजे, पोहोचला पाहिजे. आणि तो पोहोच करण्यासाठी अधिक सोयीस्कर जी जी लोकं उपलब्ध होतील त्यांच्या माध्यमातून सुद्धा एका बाजूने हा सुद्धा प्रयत्न करायला हवा. अशा पद्धतीचं विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. बाकी आजचं जे आंदोलन होतं आणि जो मोर्चा होता, जो रस्ता रोको होता, ज्यामध्ये सुद्धा आपण बघितलेलं आहे की त्यामध्ये फार गोरगरीब लोक आणि अक्षरशः महिलांचा सुद्धा फार मोठा सहभाग होता. ही लोकं अडचणीत आहेत, त्यांचे पैसे गुंतलेले आहेत, त्यांच्या ठेवी गुंतलेल्या आहेत, हजारो लाखो रुपये त्यामध्ये गुंतलेले आहेत जे त्यांचे कष्टाचे आहेत आणि ही लोकं अतिशय काळजीमध्ये आहेत, चिंतेत आहेत. या सर्वांनी थोडासा धीर ठेवायला हवा आणि हे आंदोलन बरेच दिवस कसं चालू राहील किंवा आपला प्रश्न सुटूपर्यंत आपण मागे हटणार नाही अशा पद्धतीनं हे आंदोलन लढण्याची आवश्यकता आहे. जे सचिन उबाळे या आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत त्यांचंही अभिनंदन. त्यांनी खरं म्हणजे हा लढा स्वतःच्या खांद्यावरती घेऊन, जबाबदारी घेऊन ते लढत आहेत. त्यांनाही सपोर्ट करणं ही सर्व ठेवीदारांची जबाबदारी आहे. बाकी मी सांगितल्याप्रमाणे हा प्रश्न सुटणार कुठे आहे तर त्याचं पुन्हा पुन्हा एकच उत्तर येत आहे, ते येत आहे सेंट्रल रजिस्टर किंवा मराठीमध्ये केंद्रीय निबंधक. आणि ज्या सर्व पतसंस्थांवरती कोणाचं नियंत्रण होतं तर ते नियंत्रण यांचंच आहे. तुम्ही गुगलवरती जर सर्च केलं की या पतसंस्थांना परवानगी कोण देतं किंवा यांच्यावरती कंट्रोल कोणाचा असतो तर तो असतो केंद्रीय निबंधक किंवा सेंट्रल रजिस्ट्रार. तर त्यांच्यापर्यंत जोपर्यंत तुम्ही जात नाहीत आणि तोपर्यंत तुमचा प्रश्न मांडत नाहीत तोपर्यंत या प्रश्नामध्ये पुढे नेमकं काय होऊ शकतं हे स्पष्ट होणार नाही. हा प्रश्न तिथे घेऊन जावा लागेल आणि मला असं वाटतं की राजेश टोपे हे त्या पद्धतीने प्रयत्न करत आहेत. त्यांना सपोर्ट करणं, त्यांच्याशी संपर्कात राहणं आणि त्यांना परत एकदा आग्रह करणं हे आत्ताच्या घडीला अत्यंत आवश्यक आहे आणि त्यांच्या माध्यमातून पुढे जाण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी जर केला तर हा प्रश्न येणाऱ्या काळामध्ये मिटू शकतो असं मला वाटतं. आजची जी अपडेट होती ती हीच होती. आज पुन्हा एकदा जे आंदोलन आणि मोर्चा झाला त्या पद्धतीची अपडेट देण्याचा मी प्रयत्न केला आणि हा प्रश्न कशा पद्धतीनं सुटू शकतो हे सुद्धा मी थोडक्यात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझा हा प्रयत्न खरोखर आवडलेला असेल तर माझी विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त शेअर यासाठी करा की हा व्हिडिओ सर्व ठेवीदारांपर्यंत पोहोचेल एवढी एक विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.